नमस्कार, तुमच्यासाठी पुन्हा एकदा घेऊन आले आहे आंब्याच्या रेसिपी. तर आंब्यापासून बनणारी ही बर्फी, तर पाहूया आपण याची रेसिपी. आमच्याकडे आला एक छोटासा पाहुणा आणि त्याला असं काहीतरी वेगळं चटपटी खायचं होतं, म्हणून आपण करूया त्याच्यासाठी ही आंबा बर्फी. तर आंबा बर्फी बनवण्यासाठी आंबे स्वच्छ धुवून घ्यायचेत. तर आता आपल्याला आंब्याची सालं काढून घ्यायची आहे. तर तुम्ही ती चाकूनी काढली तरी चालेल किंवा अशी हाताने सोलून काढली तरीही चालेल. तर आता मी सगळ्या आंब्याची सालं सोलून घेतली आहे आणि त्यानंतर याचे बारीक पीस करून आता ही आपल्याला याचा पल्प काढून घ्यायचा आहे. चांगलं छान याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. कढई गरम करायला ठेवा आणि यामध्ये 3 ते 4 चमचे तूप घालून घ्या. आता यामध्ये आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर आपण रवा साफ करून रवा भाजून घेऊया. रवा छान आपल्याला लाल होऊपर्यंत भाजायचा आहे. तर मी असं 1 ते 1.5 वाटी हा रवा घेतला आहे. तर याला लाल छान भाजून घेऊया आपण. गॅस फार फास्ट किंवा फार मंद करू नका, मध्यम आचेवरती हा रवा भाजून घ्या, म्हणजे तो जळणारही नाही आणि छान भाजून निघेल. तर अशा पद्धतीने मी रवा भाजला. रवा भाजत आला की त्यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ घालून घ्या. त्यानंतर 2 ते 3 चमचे याच्यामध्ये वेलची पूड घालून घ्या आणि ती छान अशी मिक्स करून घ्या. आता आपला रवा चांगला भाजून झाला आहे. तर आपण जो आंब्याचा आता पल्प काढून घेतला आहे तो यावर घालून घ्यायचा आहे. आता तो आपण चांगला ह्या रव्यामध्ये मिक्स करून घेऊया. याची गोठळी होणार नाही याची काळजी घ्या आणि त्याला मध्यम आचेवरती व्यवस्थित मिक्स करून घ्या. जोपर्यंत पूर्ण गुठळ्या निघत नाही तोपर्यंत त्याला चांगलं हलवून घ्या.
आता रवा छान त्या आंब्याच्या रसामध्ये शिजून निघालाय. घट्ट झाल्यानंतर आता आपल्याला यावर साखर घालून घ्यायची आहे. आता हा रवा आपला चांगला शिजून झालाय. आता घट्ट झाल्याच्या नंतर या प्रोसेसला यावर साखर घालून घ्या. एक वाटी साखर घालून घ्या याच्यावर. साखर घातल्यावर चांगलं मिक्स करून घ्या. त्याच्यानंतर झाकण ठेवून व्यवस्थित परत एकदा शिजून घ्या. म्हणजे आपली जी साखर आहे ती त्यामध्ये व्यवस्थित विरघळून जाईल. त्यानंतर मी थोडंसं ड्रायफ्रूट तुपामध्ये असे फ्राय करून घेतले, जेणेकरून आपल्या बर्फीची चव अजून लज्जतदार होईल आणि मुलांना खायलाही छान वाटेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट मिक्स करून घ्या आणि असं मस्त तूप, ड्रायफ्रूट आणि हे छान एकजीव होईपर्यंत हलवून घ्या. आता चांगलं मिक्स झालं की याचा असा गोळा बनतो. या प्रोसेसला तुम्ही गॅस बंद करा आणि थोडे हलकेसे गरम असताना एका ताटाला थोडंसं तूप लावून त्यावर हे मिश्रण ओतून असं हाताने ते चांगलं पसरून घ्या. तर तुम्ही असं थोडंसं थंड झाल्यावर चाकूने याच्या चौकोनी वड्याही पाडू शकता किंवा जर तुमच्याकडे कापायचं कटर असेल तर त्यांनीही तुम्ही वेगवेगळे आकार देऊ शकता किंवा आपल्या घरामध्ये छोटी धारदार वाटी किंवा डब्याचं झाकण असेल तर त्यांनी तुम्ही असे सेप याला देऊ शकता. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याला सेप द्या. आपल्याकडं असे छान कटर आहेत, तर या कटरच्या सहाय्याने आपण मस्त या मिठाईला सेप देणार आहे. तर यातला जो सगळ्यात छोटा सेप आहे तो आपल्याला यूज करायचा आहे. तर वेगवेगळे आकार आहे, तर मी आता घेत आहे छान गोल सेपचा. तर याचा सेप अगदी पेढ्यासारखा बनतो, हे पाहू शकता.
आपण वेगवेगळ्या शेपने आता याला आकार देऊया. हार्ट शेप आहे आपल्याकडं, एक गोल शेप आहे, एक स्टारचा शेप आहे आणि एक असा फ्लावरचा शेप आहे.
एक फ्लावर आहे.
तर माझी सिद्धी मला हेल्प करते, तिला खूप आवडतं असं मम्मीला हेल्प करायला. तर आपण आता हे छान करून घेऊया आणि हे फर्स्टही सिद्धीच करणार आहे. सो आता आपण हे वेगवेगळे जे आकार कट केले ते काढून घेऊया. या पद्धतीने मी वेगवेगळं कटरच्या सहाय्याने त्याला छान वेगवेगळ्या शेपमध्ये कट करून घेतले, जेणेकरून हे मुलांना पाहायलाही छान वाटेल आणि खातानाही असं चांगलं फील होईल त्यांना की आपण एक बाहेरची रेडीमेड मिठाई खातोय. आणि दिसायला खूप सुंदर दिसते ही मिठाई, पाहू शकता तुम्ही. आता माझी सर्व कट करून झाली आहे. आता यानंतर ही मिठाई थोड्या वेळ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे अजून छान सेट होईल, त्याला थोडासा असा घट्टपणा येईल. तर मुलं उतावीळ झाले मागापासून, त्यांना छान त्याचा स्मेल येतोय. तर आता पाहू आपण मुलांची उत्सुकता. तर खूप घाई झाली दोघांनाही, काय बनवले मगापासून त्यांचं चालू होतं.
आज काय बनवलं एवढं मस्त सुगंध येतोय?
हा, त्यात काय बनवले?
आज बनवला आहे आपण मँगोची बर्फी. तर मी आता तुम्हाला खायला देते, मस्त ट्राय करा तुम्ही. किती छान शेपमध्ये केली बघा.
वाव, किती छोटीशी हार्ट शेप आहे.
मला टेस्ट करून सांग कशी झाली आहे.
खूप मस्त लागते.
आता आम्ही दोघांची प्लेट सगळी संपवतो.
तुम्हाला जर मम्मीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर करा.
Bye bye.
Thank you.